श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. कार्तिक पौर्णिमेचे तीस रहस्यमय उपाय. तुमचे दुःख त्रास संपत नसेल तर अत्यंत गुणकारी शिवपुराणातील काही विशेष उपाय. तर पंधरा नोव्हेंबरला शुक्रवारी सकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि पौर्णिमा समाप्ती दुसऱ्या दिवशी शनिवारी पहाटे म्हणजे सोळा तारखेच्या पहाटे दोन वाजून एकोणसाठ मिनिटांनी संपते. तर पौर्णिमेचे जे पण काही आपण उपाय, पौर्णिमेच्या सत्यनारायण पूजा वगैरे हे आपल्याला पंधरा नोव्हेंबरला दिवसभर किंवा संध्याकाळी करायचे आहेत. ती त्रिपुरारीच्या या ज्या सातशे पन्नास वाती आहेत त्या आपल्याला शुक्रवारी संध्याकाळी प्रज्वलित करायच्या आहेत. या दिवशी कार्तिक स्वामींचे दर्शन घेतले जाते. बाकीचे इतर दिवस स्त्रिया कार्तिक स्वामींचे दर्शन घेऊ शकत नाहीत. त्या पण मागे एक कथा आहे. पण या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी स्त्री पुरुष सगळे मिळून कार्तिक स्वामींचे दर्शन घेऊ शकतात. कार्तिक पौर् त्रिपुरारी पौर्णिमा हा आपल्याला आपल्या धर्मातील एक अत्यंत शुभ दिवस मानला जातो. या दिवशी शिवभक्त विष्णुभक्त दिवसभर उपवास करतात आणि चंद्र पाहिल्यानंतर उपवास सोडतात. कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केली जाते. या दिवशी केलेली पूजा शुभ फळ देणारी ठरते. भगवान विष्णूप्रती श्रद्धा व्यक्त करण्यासाठी आपण कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण पूजा करतो. तर या दिवशी भगवान हरीची देखील पूजा आणि उपासना केली जाते. या दिवशी भगवान हरीचा उपवास केला जातो. रात्री चंद्रदर्शन झाल्यानंतर दुधाचे अर्घ्य अर्पण करायचे आहे आणि नंतर उपवास सोडायचा आहे. चंद्राला दुधाचे अर्घ्य देताना त्यात थोडे खडीसाखर आणि तांदूळ टाकूनच अर्घ्य द्यायचे आहे. नंबर एक, कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या तीर्थक्षेत्र आणि नदी काठी अंघोळ केली तर आपल्याला पुण्य प्राप्त होते. पौर्णिमेचा दिवस लक्ष्मी मातेला समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीची विधिवत पूजा केल्याने माता लक्ष्मीची कृपा सदैव आपल्यावर राहते. आपल्या घरात आपण सत्यनारायण पूजा करू शकतो. सत्यनारायण कथेचे पाठ आपण घरात पठण केल्याने माता लक्ष्मी आपल्या घरात स्थिर राहते. नंबर दोन, कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी लाल धागा माता तुळशीला बांधला तर जीवनामध्ये कोणतीही विपत्ती येणार नाही. तुळशीच्या खोडाला कलावा बांधावा, आपल्या आयुष्यामध्ये कधीही कोणतीही विपत्ती येणार नाही. तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी हे उपाय करायचे आहे. तर पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला करणे शक्य नाही झाले किंवा काही कारणामुळे तुम्ही करू शकला नाही तर शुक्रवारी तर तुम्हाला हे आवर्जून करायचे आहे. यामुळे तुमच्या जीवनात येणारे सर्व संकटे दूर होतात. नंबर तीन, दुर्भाग्य तुमचे साथ सोडत नसेल, सतत पाठीमागे दुःख दारिद्र्य कटकटी चालू असेल तर प्रत्येक पौर्णिमेला किंवा दररोज सकाळी सूर्यदेवाला शुद्ध एक लोटा जग जलामध्ये थोडेसे तांदूळ आणि थोडी हळद टाकून मनोभावे ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप करत अर्घ्य द्यावे. तुम्हाला सलग त्रेचाळीस दिवस हा उपाय करायचा आहे तर तुमचे भाग्य नक्की बदलेल. घरात आनंदी वातावरण निर्माण होईल. माता पार्वती आणि भगवान शिवशंभूचा वरदहस्त सदैव तुमच्या मस्तकावर राहील. नंबर चार, पौर्णिमा वर्षामध्ये एकूण बारा असतात. तर आपण बाराही पौर्णिमेला सत्यनारायण पूजा केली आणि पाठाचे पठण जर केले तर आपल्यावर माता लक्ष्मी भगवान विष्णूंची कृपा सदैव टिकून राहते. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीला गुळाचा गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. म्हणजेच तुम्ही शिरा बनवू शकता किंवा खीरही बनवू शकता. तिला तुम्ही तुपाचा दिवा लावायचा आहे. पाच, कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी पिंपळाच्या झाडावर वास करते असे म्हटले जाते. म्हणून सकाळी अंघोळ करून पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचे आहे आणि दिवा लावायचा आहे. मातेला हात जोडून प्रार्थना करायची आहे की आमचे सर्व संकट दूर कर व तुझी कृपा सदैव आमच्यावर राहू दे, तू आमच्या घरी ये म्हणून माता लक्ष्मीला आमंत्रित करायचे आहे. चंद्राच्या आगमनानंतर आपण साबुदाण्याची खीर बनवायची आहे आणि ती खीर चंद्रप्रकाशात ठेवून चंद्राची किरणे त्या खिरीत पडल्यावर तिला नैवेद्य म्हणून दाखवायचे आहे आणि नंतर तो प्रसाद घरातील सर्व मंडळींना ग्रहण करायचा आहे. याने घरातील धनाचा आगमनाचे मार्ग मोकळे होतात. सहा, कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरातील मुख्य दरवाजावर आंब्याच्या पानांचे तोरण लावायचे आहे. ते लावल्याने घरातील वातावरण शुद्ध होते. आंब्याचे तोरण दारावर लावल्याने घरातील नकारात्मकता दूर होते व सकारात्मकता निर्माण होते. त्याचबरोबर आपल्याला घराच्या मुख्य दरवाजा उंबरठ्यावर हळद आणि गोमूत्राचे लेपन करायचे आहे. असे केल्याने माता लक्ष्मी आपल्या घरात सदैव वास करते आणि माता लक माता लक्ष्मी स्थिर राहते. सात, कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी कर्पूर होम देखील करू शकतात. नारळ घेऊन त्यावर सात कापुराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि जमल्यास थोडी पिवळी मोहरी पण टाकायची आहे. तो नारळ घेऊन घरामध्ये सर्वत्र कानाकोपऱ्यामध्ये फिरवायचा आहे. कर्पूर होम करत असताना ओम नमः शिवाय किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे नामस्मरण करायचे आहे. आठ, त्रिपुरारी कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या शिवमंदिरात रात्री जाऊन शिवलिंगाजवळ दिवा लावायचा आहे आणि ओम रुद्राय नमः मंत्राचा जप करा. तसेच तुम्ही खूप मोठ्या संकटात अडकलेला आहात, मनामध्ये खूप भीती आहे तर पौर्णिमेच्या दिवशी शिवलिंगावर वेगवेगळ्या प्रकाराचे पाच फुले मनोभावे अर्पण करून त्यातील एक फूल भगवान श्री मारुतीरायांच्या मंदिरात घेऊन थोडे फुटाणे आणि गूळ समर्पित करून एक मोहरीच्या तेलाचा दिवा मनोभावे प्रज्वलित करावा आणि हनुमान चालिसाचा एक पाठ करावा.
जी काही तुमची प्रार्थना आहे ती महादेवाचे स्मरण करून मारुतीरायासमोर बोलावे. मारुतीराया हे दुसरे तिसरे कोणी नसून भगवान शिवशंकरांच्या अकरा रुद्रापैकी एक रुद्राचा अवतार आहे. तर भगवान शिव शंकराबरोबर मारुतीराया तुमचे सर्व इच्छा पूर्ण करतील. नंबर नऊ. कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमेच्या रात्री लक्ष्मी देवीच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर तुपाचे पाच दिवे लावा. त्यानंतर देवी लक्ष्मीचे ध्यान करताना ओम ह्रीम श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री श्री ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा किमान अकरा वेळा जप करा. दहा. कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमेला शिवलिंगाला दोन विड्याचे पाने घेऊन त्या पानावर एक एकवीस लवंगा दाणे, एकवीस तांदळाचे दाणे तसेच एकवीस बेलपत्र आणि एकवीस जो घ्यावेत आणि पंचमुखी कणकेचा तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. त्यानंतर भगवान भोलेनाथांना एक लोटा जल मनोभावे अर्पण करून शिवलिंगावर अशोक सुंदरीच्या स्थानावर हे सर्व समस्त वस्तू मनोभावे अर्पण करून तेच पान शिवलिंगाला अर्पण करावे. नंतर शिवाची आरती करावी, शिवाला नैवेद्य दाखवावा. या उपायाने तुमच्या आयुष्यातील सर्व प्रश्न सुटतील, सर्व संकटे टळतील. अकरा. तुम्हाला जर आर्थिक अडचणीचा सामना करावा लागत असेल तर सोमवारी शिवलिंगावर दूध मिश्रित जल अर्पण करावे. सोबत ओम सोमेश्वराय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जप करावा. तसेच पौर्णिमेला जलमिश्रित दुधाने चंद्राला अर्घ्य द्यावे. असे केल्याने भगवान शंकराची कृपा लाभते. बारा. नोकरीत संकट येत असेल किंवा व्यवसाय नीट चालत नसेल तर पौर्णिमेच्या दिवशी शिवलिंगाला दूध अर्पण करावे. त्यानंतर हे दूध तांब्याच्या भांड्यात गोळा करा आणि हे दूध तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी किंवा कार्यालयात शिंपडा. दरम्यान ओम नमः शिवाय या मंत्राचा जप अवश्य करा. तेरा. वाईट शक्तीपासून मुक्ती होण्यासाठी उपाय. जर तुम्हाला वाईट शक्तीचा त्रास होत असेल तर पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकराला धतुरा अर्पण करा. तसेच महामृत्युंजय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. हा उपाय केल्याने घरातील नकारात्मक शक्ती दूर होते, वाईट बाधा घराच्या बाहेर निघून जाते. चौदा. कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमेला सकाळी मंदिरात जाऊन भगवान शिव आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबाची धूप, दिवे, फळे इत्यादींना पूजा करावी. या दिवशी भगवान शंकरांचा जलाभिषेक करावा. त्यानंतर शिवलिंगावर बेलपत्र, अक्षदा, चंदन इत्यादी अर्पण करून शिवाला पाच फळे अर्पण करा. पूजा केल्यानंतर संध्याकाळी शंकराला मिठाई अर्पण करा. दानधर्मातही पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. म्हणूनच उपवास करण्याबरोबर गरजूंना अन्न किंवा पैसे दान करण्याने सुनिश्चित करा. पंधरा. तुम्हाला किंवा तुमच्या कुटुंबातील कोणतेही सदस्य दीर्घकाळापासून कोणत्याही आजाराने त्रस्त असेल तर कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमेला शुभ काळात काळे तीळ पाण्यात टाकून शिवलिंगाचा अभिषेक करा. यामुळे आरोग्यविषयीच्या समस्या सुटण्यास मदत होते. सोळा. कौटुंबिक जीवनात अडचणी येत असतील तर कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी गायीच्या दुधाची खीर बनवून भगवान शिव आणि देवी पार्वतीला अर्पण करा. नंतर पती पत्नी आणि कुटुंबातील इतर सदस्यांनी प्रसाद म्हणून खीर खावी. यामुळे तुमच्या समस्या दूर होऊ शकते.
सतरा. कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमेच्या पहाटे लवकर उठून स्नान करावे आणि पाठावर पिवळ्या रंगाचं कापड पांघरून त्यावर लक्ष्मीची मूर्ती स्थापित करावी. यानंतर लक्ष्मीची विधिवत पूजा करावी. तसेच लक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे. या पठणाने लक्ष्मी प्रसन्न होते आणि कधीच आर्थिक समस्या भेडसावत नाही. अठरा. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी हनुमानजींना एकवीस रुईच्या पानांचा हार, एकवीस लवंगा, एकवीस काळे उडीद अर्पण करावे आणि लाल पुष्पाचा हार अर्पण करावा. त्वरित मनोकामनासाठी हा उपाय अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. एकोणीस. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी शिवपुराणात असे म्हटले आहे की चार पानाचे बेलपत्रे मिळाले तर भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावरती समर्पित करून अखंड चार लोटा जल मनोभावे समर्पित करावे. त्यानंतर ते बेलपत्र उचलून अशोक सुंदरीच्या स्थानावर मनोभावे समर्पित करावे. त्यांच्यावर एक अक्षता समर्पित करावे. नंतर ते बेलपत्र उचलून नंदेश्वर महादेवाच्या चरणावरती समर्पित करून त्याच्यावर एक हिरवा मूग समर्पित करा. मनापासून भगवान भोलेनाथांना प्रार्थना करून ते बेलपत्र उचलून घरी आणावे. आपल्या तिजोरीत ठेवावे. माता लक्ष्मी सदैव घरामध्ये वास करते. आपल्या घरात बरकत येत आणि स्थिर राहते. वीस. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी रात्री देवी लक्ष्मी, श्री गणेश, भगवान श्री हरिविष्णू आणि चंद्रमौली म्हणजे चंद्रदेव यांची पूजा करावी. जर तुमच्याकडे कायम क पैशाची कमतरता जाणवत असेल किंवा कष्टाने कमवलेला पैसा तुमच्या हातात टिकत नसेल तर हा उपाय फायदेशीर ठरेल. एकवीस. कार्तिक पौर्णिमेच्या रात्री बेलाच्या झाडाखाली प्रदोष काळामध्ये चार वातीचा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून महामृत्युंजय मंत्राचा एकशे आठ वेळा जप केल्याने तुमच्या सर्व आर्थिक अडचणी दूर होतील. बावीस. पौर्णिमेच्या दिवशी दिवसभर मोबाईलवरती किंवा तुम्हाला येत असेल तर विष्णू सहस्रनाम श्रीसुक्त याचं पठण करा. याने सर्व आर्थिक अडचणी दूर होण्यास मदत होते. तसेच दिवसभर अखंड ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप ठेवा. मनातील निगेटिव्हिटी अविचार दूर होतील. तेवीस. कर्जमुक्ती मिळवण्यासाठी लक्ष्मीची पूजा करा आणि तिला खिरीचा नैवेद्य दाखवावा. तसेच श्रीसुक्त पठण करा. कनकधारा स्तोत्र, विष्णू सहस्रनाम जप आणि कृष्ण मधुराष्टक यांचे पठण करा. असे म्हटले जाते की असे केल्याने व्यक्तीला लवकर कर्जमुक्ती मिळू शकते. तर त्यातून मुक्त होण्यासाठी केलेल्या कष्टाचे कुठून ना कुठून मार्ग मिळतात. चोवीस. शिवलिंगावर उसाच्या रसाचा अभिषेक करावा. जे भक्त उसाच्या रसाने शिवलिंगावर अभिषेक करतात त्यांच्यावर महादेवाची खास कृपा राहते असे शिवपुराणात सांगितले गेलेले आहे. जो भक्त शिवलिंगावर उसाच्या रसाचा पौर्णिमे दिवशी अभिषेक करतो त्याच्यावर महादेवाची खास मर्जी राहते असे सांगितले आहे. पंचवीस. आध्यात्मिक पुराणात असे म्हटले आहे की पिंपळाच्या झाडाखाली पौर्णिमेच्या दिवशी एक दिवा चारमुखी प्रज्वलित करावा आणि एक लोटा जल पिंपळेश्वर महादेव स्मरण करून अर्पण करावे. एखादी व्यक्ती पिंपळाच्या झाडाखाली जाते आणि नमस्कार फक्त करून येते. असे म्हटले जाते की खाली हात गेला तर माता दरिद्रता लक्ष्मीची बहीण प्रवेश करते. तुम्ही जे काही तुमच्याजवळ आहे ते पीपल देवतेला समर्पित करा. यामुळे माता लक्ष्मी आणि नारायण आपल्या घरी सदैव वास करतात.
सव्वीस. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शिवाची पूजा करतेवेळी शिवलिंगाच्या दक्षिण दिशेला पाठ करून उत्तरेकडे तोंड करून शिवलिंगाची पूजा करावी. पूजा करण्यापूर्वी साधकाने कपाळावर त्रिपुंडाने चंदन लावावे. भगवान शिवाच्या पूजेमध्ये बेलपत्राचे खूप महत्त्व आहे. तसेच कार्तिक महिना असल्यामुळे शमीपत्राला सुद्धा खूप महत्त्व आहे. भगवान शिवाला शमीपत्र, अशोक सुंदरीला बेलपत्र अर्पण केल्याने तुमच्या वैवाहिक जीवनातील अनेक समस्या दूर होतात आणि भगवान शिवाचा विशेष कृपा प्राप्त होते. सत्तावीस. विष्णू पुराणानुसार पौर्णिमेच्या दिवशी एका पात्रात देशी गाईचे दूध, गूळ, थोडे गंगाजल, केशर घेऊन तुमच्या घरात बाळगोपाळ किंवा श्री हरी विष्णू असतील तर अगोदर तुपाचा दिवा लावून एकशे आठ वेळा माता लक्ष्मीचे नाम घेऊन किंवा मंत्र उच्चारण करत त्या दुर्वाने बालगोपाल श्री हरिविष्णूंवर दुर्वाने थोडे थोडे दूध दूध मिश्रित गंगाजल शिंपडावे. असे म्हटले जाते, तुमच्या घरात माता लक्ष्मी सदैव कृपा राहते, धनाची कमतरता कधीही भासत नाही. हा उपाय तुम्हाला पौर्णिमे दिवशीच करायचा आहे. अठ्ठावीस. शिवपुराण कथेत असे म्हटले आहे की पौर्णिमेच्या दिवशी सकाळी भगवान शिवशंकरांच्या मंदिरात शिवलिंगावर चंद्रमौली हे भगवान शंकराचे सर्वश्रेष्ठ असे नाम आहे. या नामाचे स्मरण करून एक अखंड तांदूळ, एक लोटा जल, एक बेलपत्र मनोभावे अर्पण करावे. तुमची जी काही इच्छा मनोकामना आहे ती मनात ठेवून हा उपाय केला तर तो भोळा भंडारी तुमची नक्की ती मनोकामना इच्छा पूर्ण करेल. नंबर एकोणीस एकोणतीस. लक्ष्मी प्राप्ती विशेष उपाय. हा उपाय पौर्णिमेच्या दिवशी सकाळी करायचा आहे. एका तांब्याच्या कलशात पाणी, एक लाल फूल, थोडं तांदूळ, गूळ आणि लाल मिरचीच्या अकरा बिया घेऊन आपले दोन्ही हात उंच करून जे क कलशात पाणी घेतलेले आहे ते भगवान सूर्यनारायणाला मनापासून श्रद्धेने आणि विश्वासाने अर्पण करावे. येणाऱ्या रविवारपर्यंत तुम्ही केलेल्या कष्टाला नक्की फळ मिळेल आणि माता लक्ष्मी प्राप्त होईल. तीस. एखाद्या मोठ्या संकटात अडकलेला आहात तर एक धोत्र्याचे फूल, एक बेलपत्र, एक शमीपत्र, एक अखंड तांदूळ आणि एक लोटा जल भरून घेऊन महादेवांच्या मंदिरात जावे आणि भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावरती त्रिपुरारी महादेव या मंत्राचा जप करत मनोभावे अर्पण करावे. तर हा उपाय तुम्हाला कार्तिक म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमे दिवशीच करायचा आहे. तर जा तुम्हाला कुठल्या मोठ्या संकटात अडकलेला आहात तर त्यातून तुम्हाला भगवान भोलेनाथ नक्की मार्ग दाखवतील. तर मैत्रिणींनो, यामध्ये आपण कुठेही अंधश्रद्धा पसरवत नसून आध्यात्मिक पुराणात, शिवपुराणात, विष्णू पुराणात सांगितलेलेच उपाय मी तुम्हाला सांगत आहे. तर तुम्हाला हे अतिशय साधे सोपे उपाय पौर्णिमे दिवशीच करायचे आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नक्की लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम रुद्राय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम नमः शिवाय टाईप करा. हर हर महादेव. धन्यवाद.